मुलुंडमध्ये होत असलेल्या या लोकशाही गौरव सभेसाठी मंचावर उपस्थित आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकर, प्रदेशचे उपाध्यक्ष आणि मुख्य प्रवक्ते सिद्धार्थ मोकले, वंचित बहुजन युवा आघाडीचे अध्यक्ष निलेशजी विश्वकर्मा, मुंबईचे अध्यक्ष अबुल हसन खान, मुंबईच्या महिला आघाडीच्या अध्यक्ष सुनीताताई गायकवाड, युवा आघाडीचे अध्यक्ष परमेश्वर रणशूर, मंचावर उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष विश्वास सरदार, ज्या मुलुंड तालुक्याने हा कार्यक्रम घेतला त्या तालुक्याचे अध्यक्ष राहुल जाधव आणि उपस्थित बंधू भगिनींनो, आज आपण या ठिकाणी लोकशाही गौरव महासभा आयोजित केलेली आहे आणि या अगोदर वक्त्यांनी आपल्यासमोर जे विचार मांडलेले आहेत त्याच्यामधून हे तर मांडलेलंच आहे की आज भारतीय लोकशाहीच्या समोर अतिशय गंभीर आव्हानात्मक अशी एक परिस्थिती उभी आहे. या देशाचं संविधान देशाला सुपूर्त करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सर्वांना एक इशारा दिलेला होता की या संविधानाच्या माध्यमामधून हजारो वर्षाची गुलामीची व्यवस्था संपविण्याचं एक कायदा देशाला देत आहे आणि राजकीय लोकशाहीची एक व्यवस्था, पूर्वी राजेशाही होती, पूर्वी या ठिकाणी मनुस्मृती होती, सर्वांना सारखे अधिकार नव्हते, समान अधिकार नव्हते, तर एक समानतेची व्यवस्था देशाला देत असताना ही व्यवस्था निर्माण करण्यासाठी, ही व्यवस्था पुढे घेऊन जाण्यासाठी राजकीय लोकशाहीची व्यवस्था, प्रौढ मतदानावरती आधारित निवडणुका, ही लोकशाही, राजकीय लोकशाहीची व्यवस्था देत असताना बाबासाहेबांनी इशारा आपल्याला दिलेला आहे की एका बाजूला राजकीय समता आणि दुसऱ्या बाजूला आर्थिक समता, सामाजिक समता. राजकीय लोकशाही जर का यशस्वी व्हायला हवी असेल तर आर्थिक आणि सामाजिक समता ही फार महत्त्वाची आहे. ज्यावेळेस संविधान आपण स्वीकारलं त्यावेळेस जी सामाजिक आणि आर्थिक परिस्थिती होती ही परिस्थिती विषमतेची, मनुस्मृतीने निर्माण केलेल्या शोषण व्यवस्थेची जी परिस्थिती होती, ह्या परिस्थितीमध्ये बदल घडून या ठिकाणी सामाजिक समता आणि आर्थिक समता आल्याशिवाय या ठिकाणची राजकीय लोकशाही यशस्वी होणार नाही, असा इशारा बाबासाहेबांनी दिला होता. ही एक प्रकारची कॉन्ट्राडिक्शन आहे. आपण एका कॉन्ट्राडिक्शनच्या परिस्थितीमध्ये प्रवेश करत आहोत असं त्यांनी म्हटलेलं होतं. आणि जर का आपण समतेकडे प्रवास केला नाही आणि ही विषमता अशीच राहिली तर ही राजकीय लोकशाही देखील एक दिवशी या ठिकाणचा माणूस उखडून टाकेल, असा इशाराही त्या ठिकाणी त्यांनी दिलेला होता. आपण बघतो की संविधान स्वीकारल्याला आज जवळजवळ 75 वर्ष झाली, परंतु बाबासाहेबांनी जे स्वप्न पाहिलं होतं, सामाजिक समता, आर्थिक समता आणण्याच्या दृष्टिकोनामधून संविधानामध्ये अनेक उपाययोजना देखील ज्या दिलेल्या होत्या, त्या माध्यमामधून या देशामध्ये एक समतेचं, बंधुभावाचं राज्य साकार होईल असं जे स्वप्न पाहिलेलं होतं, हे स्वप्न साकार झालं नाही. आपण पाहतो वंचित बहुजन आघाडीने जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत देशाच्या राजकारणामध्ये, सामाजिक लोकशाहीचा जो प्रश्न आपण उपस्थित केलेला आहे त्याची पार्श्वभूमी ही आहे की आपण बघतो की या ठिकाणचा जो मनुस्मृतीने शूद्र अतिशूद्र मानलेला समूह आहे, या ठिकाणचे आदिवासी आहेत, शेड्यूल कास्ट आहेत, ओबीसी आहेत, भटके विमुक्त आहेत, मुस्लिम आहेत, अल्पसंख्याक आहेत. हा सर्व 85% जो सर्व समूह आहे, हा समूह याला या देशाच्या राजकारणामध्ये प्रतिनिधित्व मिळत नाही, त्याला या ठिकाणी राजकीय समतेची वागणूक मिळत नाही. अगदी ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये देखील त्यांना प्रतिनिधित्व मिळत नाही. आणि हा प्रश्न या राजकीय, या सर्व वंचित आणि शोषित समूहांच्या राजकीय प्रतिनिधित्वाचा प्रश्न वंचित बहुजन आघाडीने ऐरणीवर आणला. ह्याला आणखीन एक महत्त्वाची वस्तुस्थिती आपण समजून घेतली पाहिजे की ह्या प्रकारे जी या ठिकाणची लोकशाही राबवली गेली, त्याच्यामधून जी ध्येय धोरणं या ठिकाणी राबवली गेली, त्याच्यामधून आपल्याला हे दिसून येतं की समता येण्याच्या ऐवजी विषमताच अधिकाधिक वाढत गेलेली आपल्याला दिसते. विषमतेच्या दऱ्या वाढत गेलेल्या दिसतात. विशेषतः या ठिकाणच्या आदिवासी, ओबीसी, भटके विमुक्त या ज्या हे जे समूह आहेत, शेड्यूल कास्ट हे जे समूह आहेत, या समूहांना राजकीय प्रतिनिधित्व नाही. या समूहांना त्यांच्या शैक्षणिक विकासासाठी पुरेशी संधी नाही आणि ते उत्तरोत्तर या ठिकाणी गरीबही होत गेलेले आपल्याला दिसतात, शैक्षणिकदृष्ट्या मागास होत गेलेले आपल्याला दिसतात आणि आर्थिकदृष्ट्याही ते या ठिकाणी गरीब झालेले आपल्याला दिसतात. ओबीसींच्या तर अशा अनेक जाती आहेत. आपल्याकडे विकासाची जी धोरणं राबवली गेली, ह्या विकासाच्या धोरणांमध्ये इकडचा जो वंचित समूह आहे त्याच्याकडे जे उद्योगधंदे होते, कारण की ह्या देशाचा संपूर्ण जर का आपण इतिहास बघितला तर हा देश जो कष्टकऱ्यांच्या कष्टावरती उभा आहे, इथला शेतकरी असेल, इथला बारा बलुतेदार असेल, इथला कारागीर असेल, या सर्वांनी हा देश घडवला. परंतु विकासाच्या प्रक्रियेमध्ये आपल्याला असं दिसतं की ही विकासाची प्रक्रिया एवढी अभिजन केंद्री राहिली की ह्या ठिकाणचा जो सर्वसामान्य शोषित, वंचित, कारागीर, बलुतेदार जो सर्व वर्ग होता यांचे उद्योग धंदे बुडाले. काही काही तर छोट्या छोट्या जातींची परिस्थिती अशी आहे, त्यांचे उद्योगच या ठिकाणी राहिले नाही, त्यांचं अस्तित्व या ठिकाणी राहिलं नाही. धड इथल्या ज्या शैक्षणिक व्यवस्था आहेत त्या व्यवस्थांमधून पुढे येण्यासाठी, पुढची पिढी पुढे येण्यासाठी त्यांना धड आरक्षण मिळालं नाही. कारण की मंडल आयोगाचा प्रश्नच मुळी काँग्रेसने जवळजवळ 50 वर्ष या ठिकाणी लोंबकळत ठेवला आणि त्यामुळे अशा अनेक जाती आपल्याला दिसतात ज्या आमच्या लहानपणी इकडे मुंबईमध्ये मी वाढलेली आहे, डोंबाऱ्याचे खेळ दाखवायला डोंबारी येत असे, कापूस पिंजून गादी बनवणारा पिंजारी येत असे, घरोघरी फिरत असे. परंतु आपल्याला असं दिसेल, लोहार देखील आपण जर का बघाल तर इकडचे जेव्हा मोठे मोठे उद्योगधंदे उभे राहिले, तेली समाज आपण बघा, मोठे मोठे उद्योगधंदे उभे राहिले, ते इकडच्या उच्चवर्णीयांकडे गेले, त्याची मालकी त्यांच्याकडे गेली. आणि हा जो सर्व कारागीर वर्ग होता की ज्याने स्वतःच्या रक्तामासावरती आणि कष्टावरती देश निर्माण केला, त्याला देशोधडीला लावण्याचं काम या देशामध्ये झालं. समतेकडे वाटचाल करण्याच्या ऐवजी या ठिकाणी एक प्रकारचा वंशसंहार झाला की इकडच्या शेकडो हजारो जाती आज आपल्याला त्यांचा एक माणूस शोधून सापडत नाही, अशा प्रकारची अवस्था आपल्याला देशामध्ये दिसते. आपल्याला जर का खऱ्या अर्थाने लोकशाही मजबूत करायची असेल तर ह्या परिस्थितीच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीने महाराष्ट्रामध्ये एक भूमिका घेतली की ज्यांना या ठिकाणी देशाची जी राजकीय व्यवस्था आहे या व्यवस्थेमध्ये प्रतिनिधित्व दिलं जात नाही, ज्यांना त्या ठिकाणी अल्पसंख्याक ठेवलं जातं, त्यांना न्यूनगंड दिलेला आहे, त्यांच्यावरती अरेरावी केली जाते वरच्या जातींची, या सर्वांना प्रतिनिधित्व देण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करेल.
आणि हा अजेंडा घेऊन आज वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उभी आहे. त्यामुळे सामाजिक लोकशाही हा या देशाची जी लोकशाही आहे ती लोकशाही अधिक सुदृढ बनवण्यासाठी, ती अधिक हेल्दी बनवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असा एक अजेंडा घेऊन वंचित बहुजन आघाडी पुढे आली. या ठिकाणी जर का लोकशाही आपल्याला टिकवायची असेल तर त्याच्यासाठी भारतीय संविधानाने काही संवैधानिक संस्था देखील निर्माण केल्या. उदाहरणार्थ निवडणूक आयोग. हा जो निवडणूक आयोग आहे, हा निवडणूक आयोग सत्तेवर असलेल्या सत्ताधारी पक्षाचं ऐकून निर्णय घेणार नाही, तर तो स्वायत्त असेल आणि सत्ताधारी पक्षाची किंवा कुठल्याही त्या अर्थाने ताकदवर शक्तीची अरेरावी हा निवडणूक आयोग मानणार नाही, असा कायदा आपल्याला संविधानाने दिला. परंतु प्रत्यक्षात आपण असं बघत आहोत, आपण आज मुंबई म्युनिसिपालिटीच्या क्षेत्रामध्ये राहणारे नागरिक आज या ठिकाणी आहोत. ही मुंबईची म्युनिसिपालिटी गेल्या 2 वर्षापासून तिचा कार्यकाल संपल्यामुळे बरखास्त आहे आणि महाराष्ट्रातल्या अनेक स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, ज्या जिल्हा परिषदा आहेत, पंचायत समित्या आहेत, महानगरपालिका आहेत, नगरपालिका आहेत, या बरखास्त आहेत. आणि सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाला अनेक वेळा हा इशारा दिलेला आहे की जे बरखास्त आहेत, ज्यांचा कार्यकाल संपलेला आहे, त्यांच्या निवडणुका ताबडतोब घ्या. परंतु निवडणूक आयोग सुप्रीम कोर्टाचं देखील ऐकत नाही आहे. लोकशाहीच्या रक्षणासाठी निवडणूक आयोगाची भूमिका खूप महत्त्वाची आहे. या ठिकाणचं सुप्रीम कोर्ट, हायकोर्टाची भूमिका देखील महत्त्वाची आहे. परंतु आपण वारंवार बघत आहोत की सुप्रीम कोर्टाचे देखील आदेश निवडणूक आयोग मानत नाही आहे आणि तो या ठिकाणच्या सत्ताधारी पक्षांच्या इशाऱ्यावर चाललेला आहे. आणि सत्ताधारी पक्ष आज निवडणुका या ठिकाणी घ्यायला मागत नाही आहे. याचं कारण काय? आपल्याला सांगितलं जातं अब की बार मोदी सरकार, परंतु आपण एक लक्षात घ्या की यांचा आत्मविश्वास एवढा डळमळीत आहे की ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचं टाळत आहेत गेले 2 वर्षांपासून. काही काही ठिकाणी तर त्याहीपेक्षा जास्त दिवस गेलेले आहेत. त्यामुळे आपल्याला जर का लोकशाही या देशातली मजबूत करायची असेल तर या ज्या संविधानिक संस्था आहेत त्या संविधानिक संस्थांचा कारभार संविधानाने दिलेल्या कायद्यानुसार चालला पाहिजे. याच्यासाठी आपल्याला काम करावं लागणार आहे. तिसरा महत्त्वाचा प्रश्न आहे या ठिकाणी, लोकशाहीचं सर्वात मोठा आधारस्तंभ काय आहे? आपण संसदीय लोकशाहीचा स्वीकार केलेला आहे. लोकसभा, विधानसभा याच्यामध्ये आपण प्रतिनिधी निवडून पाठवतो आणि तिथे देशहिताच्या दृष्टिकोनामधून निर्णय घेतले पाहिजेत, कायदे झाले पाहिजेत. तिथे जे काही लोकांचे प्रश्न आहेत या प्रश्नांची चर्चा झाली पाहिजे. हे गृहीत आहे. हे जे कायदेमंडळ आहेत हे लोकशाहीचा खूप मोठा आधार आहे. परंतु आपण बघत आहोत की ह्या कायदेमंडळामध्ये लोकशाहीचा आधारस्तंभ असलेला विरोधी पक्षच आज अस्तित्वात नाही आहे. विरोधी पक्ष तोडपाणीचं राजकारण आज आपल्याला करताना दिसतो आहे. आपण असाही काळ देशाच्या राजकारणामध्ये पाहिला की विरोधी पक्षाने सरकारला धारेवर धरलं आणि सभागृहामध्ये अशा चर्चा उपस्थित केल्या, जनहिताच्या प्रश्नावरती सभागृह दणाणून सोडली. असे खासदार आमदार आपल्या देशामध्ये होऊन गेले. पण आज परिस्थिती काय आहे? आज परिस्थिती अशी आहे की स्वतः जे भ्रष्टाचार केले त्या भ्रष्टाचारापासून वाचवण्यासाठी ते सत्ताधारी पक्षाचे पाय धरत आहेत. सत्ताधारी पक्षांनी दिलेले खोके घेऊन ते एका पक्षातून दुसऱ्या पक्षामध्ये चाललेले आहेत. याच्या पाठीमागे लोकांच्या हितासाठी म्हणून जी भूमिका घ्यायची तसा कुठलाही मुद्दा नाही. मुद्दा कोणता आहे?
यांनी भ्रष्टाचार केले, बेनामी संपत्ती जमा केली, चुकीचे उद्योग केले आणि अशा प्रकारे जे वागत आहेत त्यांना स्वतःची कातडी बचवण्यासाठी जनतेच्या कोणत्या प्रश्नावरती ते सभागृह दणाणून सोडत नाहीत, पण स्वतःची कातडी वाचवण्यासाठी खोके घेऊन ते पक्षांतर करत आहेत. हा खूप मोठा लोकशाहीला या ठिकाणी धोका झालेला आहे. आपण सर्वांनी याच्यावरती विचार करण्याची आवश्यकता आहे. जर का आपल्याला ही खूप गंभीर परिस्थिती आहे, आपल्याला इथून पुढे अशा प्रकारचे जे प्रतिनिधी आहेत की ज्यांना लोकांशी काही घेणं देणं नाही, लोकशाही जर का आपल्याला या ठिकाणी जिवंत ठेवायची असेल तर सभागृहामध्ये एक जोरदार विरोधी पक्ष असला पाहिजे की जो सत्ताधारी पक्षाला आवाज देतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो विरोधी पक्ष रस्त्यावरती देखील सरकारची जी काही धोरणं आहेत त्याच्या विरोधामध्ये आंदोलनं उभी करतो. जोपर्यंत रस्त्यावरची आंदोलनं होत नाहीत तोपर्यंत सत्ताधारी कधीही ठिकाणावर राहत नाही. आणि ही सर्व परिस्थिती, ही सर्व जबाबदारी घेण्यासाठी आज वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उभी आहे. आपण आज या ठिकाणी चौथा आधारस्तंभ लोकशाहीचा जर का कोणता असेल तर तो म्हणजे या ठिकाणचा मतदार आहे. हा जो मतदार आहे या मतदाराला वेगवेगळ्या प्रकारे प्रलोभन देऊन पैसे, दारू, मटण, साड्या अशा पद्धतीची प्रलोभन देऊन या मतदाराला विकत घेण्याचं काम या ठिकाणचे हे लोकप्रतिनिधी करत आहेत. ही लोकशाहीची विटंबना आहे आणि याच्या विरुद्ध जर का आपल्याला इकडच्या मतदाराला खऱ्या अर्थाने जागृत करायचं असेल, त्याचं जे मत आहे ते खऱ्या अर्थाने लोकशाहीच्या माध्यमामधून त्याच्या हितासाठी त्याने वापरावं याबद्दलचा त्याला एक जागरूकता आणि विचार द्यायचा असेल तर आपण आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपल्याला रस्त्यावर उतरून अनेक असे विशेष जे प्रश्न आहेत मतदारांच्या आणि विशेषतः इकडच्या शोषित जनतेच्या हिताचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न आपल्याला घेऊन लोकांसमोर गेलं पाहिजे आणि एक आंदोलन या ठिकाणी उभं केलं पाहिजे. आपण आज या ठिकाणी मुलुंडमध्ये ज्या ठिकाणी ही सभा घेतो आहोत याच्या बाजूला जर का आपण संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या दिशेने जर का गेलो तर आपल्याला हे दिसतं, आणि हे इथपासून तर तिथे चेंबूरपर्यंत आपल्याला हे दिसतं की टेकड्यांवरती, इकडच्या डोंगरांवरती मोठ्या प्रमाणावरती जनता राहते आहे. मुंबई महानगरपालिका ही एक अतिशय श्रीमंत महानगरपालिका आहे. मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे, परंतु या डोंगरावरती महानगरपालिकेच्या ज्या सुविधा मिळायला पाहिजेत, ज्या प्रकारचा रस्ते, ज्या प्रकारचं ड्रेनेज, ज्या प्रकारचं पाणी मिळायला पाहिजे, ज्या प्रकारची राहण्याची घरं मिळायला पाहिजेत, असं काही नाही. आपण जर का या टेकड्यांमधून फिरायला लागलो तर तिकडची हलाखीची परिस्थिती बघून मनात असा प्रश्न पडतो की महाराष्ट्राचा जो संपूर्ण मागासलेला भाग आहे, तिकडे नंदुरबार धुळे जिल्ह्याकडे गेलं तर आपल्याला दिसतं की तिथे रस्तेच आपल्याला सापडत नाहीत की ज्याच्यावरून गाडी चालू शकेल. अगदी त्याच प्रकारची परिस्थिती इकडच्या या डोंगरांवरती आहे. मग आपण त्यांना टॅक्स देत असून देखील अशा प्रकारची प्रचंड विषमता, म्हणजे एका बाजूला आपण बघतो की इथे अशा उंच टोलेजंग इमारती आहेत, या दुतर्फा आपल्याला दिसत आहेत, परंतु डोंगरावरच्या वस्त्या जर का आपण बघाल तर तिकडे अतिशय हलाखीचं आणि अतिशय कष्टमय असं जीवन इकडची जनता जगत आहे. हे सर्व जे प्रश्न आहेत या सर्व प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम आपलं आहे. आणि लोकशाही जर का आपल्याला खऱ्या अर्थाने जिवंत करायची असेल तर या अशा वस्त्यांमध्ये हे जे शोषण आज चाललेलं आहे, जी अत्यंत विषमतेची अशी जी परिस्थिती या ठिकाणी आपले लोक सहन करत आहेत, त्याच्या विरुद्ध या ठिकाणच्या माणसाला उठवण्याचं, जागवण्याचं काम देखील आपण केलं पाहिजे. येत्या निवडणुकीमध्ये आपल्याला जे सरकार देशावर राज्य करत आहे ते आपण बघतो की लोकशाहीचा अजून एक पाचवा आधारस्तंभ म्हणजे या ठिकाणचा मीडिया आणि वर्तमानपत्र, ते सर्व विकत घेऊन त्या ठिकाणी त्यांना डॉमिनेट करण्याचं काम या ठिकाणी केलं जातं. जे मोदी सरकारचं संपूर्ण धोरण आहे ते जर का आपण बघाल तर ते एखाद्या कॉर्पोरेट कंपनीसारखं की जाहिरातीवरती अधिक भर, या प्रकारचं जे संपूर्ण कारभार आहे.
या सरकारला पराभूत करण्याचा, ज्यांनी या ठिकाणची लोकशाही धोक्यात आणलेली आहे आणि लोकशाहीचा गळा आवळलेला आहे, या सरकारला हरवण्यासाठी म्हणून आज आपल्या देशामध्ये एक लढाई पेटलेली आहे. कारण लोकसभेच्या निवडणुका जवळ आहेत आणि महाराष्ट्राचा कानाकोपरा आपण या जाहीर सभांच्या माध्यमामधून ढवळून काढत आहोत, लोकांशी संवाद करत आहोत. तर या संवादाच्या माध्यमामधून आपल्याला महाराष्ट्राचं राजकारण निव्वळ आपल्याकडे लाल दिव्याच्या गाड्या किंवा खुर्च्या घेण्यासाठी नव्हे, तर इकडची जी सभागृह आहेत त्या सभागृहांमध्ये वंचित बहुजनांचा आवाज पोचवण्यासाठी आणि त्यांच्यासाठी लढाऊ आमदार आणि खासदार पाठवण्यासाठी म्हणून आपल्याला ही लढाई लढायची आहे. वंचित बहुजन आघाडीच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन आज आपण इथे एवढ्या मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं आभार मानते आणि ही सभा यशस्वी केल्याबद्दल कार्यकर्त्यांचे देखील अभिनंदन करते आणि आपली रजा घेते. जय भीम.